ही स्पर्धा आपण इथे संपन्न करतोय. नाईकबा चषक दोन हजार चोवीस हे भव्य दिव्य देखणं आयोजन आणि man of the match, stylish of the player ज्याने जबरदस्त बॅटिंग केली. तब्बल दोन षटकार आणि तीन चौकार ठोकून चांगल्या पद्धतीचा परफॉर्मन्स केला असा नितीन ठरतोय मॅन ऑफ the मॅचचा हिरो. या आपण नितीन यजमान टीम बेमान. आपण मॅच पाहिली के स्टार लायन्स स्पोर्ट जांभूळवाडी आणि के एम सी मण्याची वाडी आणि मॅच जिंकला गेलाय जांभूळवाडी टीमनं आणि पराभूत केलंय मण्याच्या वाडी टीमला. जाऊया मॅच दिशेने जिथे कल्पतरू चालकेवाडी आणि Bhairavnath Borgewadi या दोन संघाच्या दरम्यान. चला दोन्ही टीमचे ट्वेल्व मॅन बारावा अतिरिक्त खेळाडू आमच्यापर्यंत पोहोचवा. चला चाळकेवाडी टीम्स आपला एक खेळाडू पाठवा इथे. चला चाळकेवाडी टीम्स मॅचला होती सुरुवात. बॉलर संतोष, बॉलर कोण आहे? सूरज. बॉलिंग ट्रॅक वरती सूरज, स्ट्राईक एंडला सागर आणि अंकुश त्याच्या साथीने आपण बघतोय आणि त्याच्या अगेन्स्ट बॉलर सूरजला आपण पाहत आहोत. पहिला बॉल, चार षटकांची मॅच. मॅच आपण बघतोय कल्पतरू चालकेवाडी Bhairavnath Borgewadi टीम्स. टॉस जिंकल्यानंतर फिल्डिंग घेतली आणि आमंत्रित केलं बॅटिंगसाठी. चांगली फाईट, चांगली मॅच, चांगला स्पेल तुम्हाला पाहायला मिळेल. पहिला बॉल ब्लॉक ऑनचा बॉल ऑन साईडला बॉल टर्न केलाय. डीप मध्ये एक क्षेत्ररक्षक ठेवले गेले, थोडेसे पंबल झाली आहे, गफलत झाली आहे आणि तिथून मात्र मिळाला त्या दोन धावा. दोन धावांनी तर सुरुवात केली जाते. चांगला बॉल आणि त्याला उत्तर आले ते दोन धावाचं. सूरज बॉलिंग ट्रॅक वरती आपण पाहू शकाल. जबरदस्त स्पर्धा, स्पर्धेची अगदी या स्पर्धेची चर्चा होतीये. हा लेग स्टंपच्या बॉल बाहेर आहे आणि अतिरिक्त धाव ऍड केली जाते त्या तीन धावा स्कोर कार्ड वरती. White ball, no dead ball. Ball आहे का? म्हणजे पायाला अगदी ब्रश करून गेलाय. पॅड लाईनची गोलंदाजी अगदी पायाला ब्रश केला, आलाय तो डॉट बॉल. सूरज आपण पाहतोय. ओ my God, पाय झाडले, पायावरती वार केलाय आणि तिथून मात्र एक धाव संपन्न केली जाते.
पी वनचा षटक पाहतोय, जबरदस्त पॉवरफुल बॉलिंग अटॅक सध्या आपण पाहतोय. काय फलंदाजांना फसवलं गेलं, आतापर्यंत थांबवलं गेलं. पहिले बॉलवरती आला दोन, दुसरा बॉल डॉट आणि तिसऱ्या बॉलवरती सिंगल. अशी टीमची टोटल ते तीन धावा स्कोर कार्डवरती. कमालीचा बॉलिंग स्पेल व्हेरिएशन ठेवलं गेलंय, परंतु अधिकचा बाउन्सर आणि व्हाईट बॉलचा कॉल आलाय पंचांचा. अतिरिक्त धाव, दारू पिएगा तो डांसर और गेंद थोड़ी सी उछाल देती है, उसके कहते दो तो अस्तिक बाउन्सर आणि तोच बाउन्सरचा प्रयत्न शॉर्ट बॉल आणि त्यानंतर आपटला. ओहो भन्नाट वेग यार सूरजकडे, कमालीचा बॉलिंग अटॅक. दोन फलंदाज सागर आणि अंकुशला आतापर्यंत थांबवलं गेलंय. सागर स्ट्राईक केला आणि काय कमालीची बॉलिंग गोलंदाज सूरजने केली या मॅच मध्ये. या पहिल्या इनिंग्स मध्ये पी वनचं षटक, पॉवरफुल बॉलिंग सध्या तो करतोय. मुभा असते फलंदाजाला की तुम्ही एक्स्ट्रा कव्हर मध्ये डीप मध्ये बॉल मारू शकता, परंतु असं काही घडलं नाहीये. गॅप मोठी आहे, क्षेत्ररक्षक तैनात जातोय, पळतोय. तिसऱ्या अटेम्प्ट मध्ये बॉलला कॅरी केला आणि मिळाला त्या दोन धावा. पी वनचं षटक, चांगली बॉलिंग अटॅक पाहतोय आपण. अगदी फलंदाजाला मजबूर केले आता मोठ्या स्ट्रोकसाठी, कारण का सुरुवातीच्या बॉलवरती धावा आल्या नाहीये. चांगल्या पद्धतीनं, चांगल्या धातीनं, चांगल्या टप्प्यावरती योग्य तो दिशा दिली आहे बॉलला, फक्त स्लिप केलाय बॉल. चला इथे शॉर्ट फाईन डोक्याच्या वर नाही, इथे दन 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 करत चार साडी फरार चौकार. षटकाची होती समाप्ती आणि एक षटकाच्या समाप्तीनंतर धावा झाल्या फक्त दहा. दस दस के बाद आता है दोस्तों, बस जोखिम तो उठाना पड़ेगा, दस का दम दिखाना पड़ेगा. जिसके पास है दम उसी की कहते हैं दोस्तों बाजीराव सिंघम या दबंग. मॅच कडे जाऊया पुढे एकदा. दुसऱ्या षटकाला होती सुरुवात. अमोल बॉलिंग ट्रॅक वरती पहिलं षटक अगदी जबरदस्त टाकलं, त्याच्यामध्ये एक चौकार शेवटच्या बॉलवरती आणि अमोल दुसऱ्या ओव्हरसाठी स्वागत केलं होतं मोठ्या फटकानं. एलिव्हेशन कमी आहे, कॅचची मुभा होती, कॅचची संधी होती. डिपेस्ट्रा कव्हर मधनं क्षेत्ररक्षक अगदी धावत पळत आलेत, बॉलवरती नजर ठेवली, हाताचा केला पसारा आणि तिथून बॉल निसटलाय. मिळाला त्या दोन टीमची टोटल त्या बारा धावा.
स्कोरकार्ड वरती आतापर्यंत बारा धावा, सात बारा म्हणजे सात बॉल झालेत आणि बारा धावा झाल्यात. सात बारा म्हटलं की एक जमिनीचा व्यवहार होतो. बॉलर तयार, फटका सुरेख आहे, लंगॉनमध्ये बॉल चाललाय आणि एकच सिंगल मिळते. यार जोरकस फटका खेळण्याची प्रयत्न जरूर करतायत. आतापर्यंत इनिंग्स मध्ये काही मजा आली नाहीये, कारण का खास काही स्पेशल अगदी काहीच केलं नाहीये. स्पेशल करावा लागेल तुम्हाला, तशी बॅटिंग करावी लागेल. मोठे फटके आले, मॅच मध्ये रंग भरले जातात, मॅच मध्ये मजा येते. लेटकट खेळलाय, मिड विकेट मध्ये बॉल ट्रॅव्हल होतोय, कॅच, विकेटची संधी आणि रन कुठेतरी भाग मिल्खा भाग मिल्खा भाग मिल्खा भाग भागना चाहते थे पर दौड कम आणि तदनंतर फलंदाज होते बाद. काही खास केलं नाहीये. अगदी मी म्हणेन एक चौकार जरूर आला त्याच्या बॅटमधनं, अंकुशला अंकुर लावलं आणि तो बाद झाला. आणि आता सध्याच्या घडीला विकास बॅटिंगसाठी आलेत. काहीतरी खास करावं लागेल, काहीतरी स्पेशल करावं लागेल, बॉलवरती नजर ठेवावी लागते, त्यासाठी तुम्हाला प्लॅनिंग करावं लागतं. कोणता जाव कधी कशा पद्धतीनं बॉल टाकतोय, व्हेरिएशन कशा पद्धतीनं आहे, त्या बॉलवरती नजर ठेवा. कारण का वन साईडचं मैदान आहे, थर्टी सिक्स डिग्रीचं मैदान आणि या मैदानावरती तुम्हाला समोरच्या दिशेला जास्तीत जास्त तुम्हाला फटके खेळावे लागतात आणि तुम्हाला या मैदानाचा अभ्यास देखील आहे, कारण का कित्येक वर्ष तुम्ही याच मैदानामध्ये क्रिकेट खेळताय. बॉलर तयार, शॉर्ट बॉल पुल करण्याचा प्रयत्न, अनसक्सेसफुल बॉल चाललाय डॉट, कमालीचा बॉल, भन्नाट वेग अमोलला आपण पाहतोय. बॉलचा टप्पा पाठी पाठी ठेवला आणि थोडीशी उचली आणि भन्नाट वेगानं बॉल रिलीज केलाय. आलाय तो एक डॉट बॉल, कमालीचं षटक. दोन्ही गोलंदाजांनी अद्याप तरी ते गॅप शोधण्याचा प्रयत्न, परंतु बॉल चालला गॅपमध्ये, गल्लीमध्ये तिथे एकच सिंगल मिळते. मजा आली नाही आतापर्यंत, कारण का सकाळपासून एकदम धमाका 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 धमाका. आला बॉल मारला रपाटा, आला बॉल मारला सपाटा, आला बॉल गेला बाहेर, परंतु आतापर्यंत काही घडलं नाहीये. आतापर्यंत गोलंदाजीची दादागिरी चालली आहे. लेग स्टंपच्या बाहेर बॉल चालला इथे कार्ड लाईनच्या बाहेर, अतिरिक्त धाव. टीमचे टोटलमध्ये ऍड, टीमचे टोटल पंधरा धावा. गडी चाललाय बाद अंकुश, जबाबदारी सागर आणि विकास याच्यावरती आहे. आडव्या बॅटनी पुन्हा एकदा डॉट बॉल. क्या करताय ते फलंदाज, परंतु याच पाहिलं तर बोरगेवाडी टीमनं ज्या मॅचेस गेल्या संडेला ठेवल्या होत्या ते मात्र दमदार आयोजन होतं या मैदानामध्ये. आणि आज ते सध्या खेळत असताना मी म्हणजे कुठेतरी फलंदाजाची कमतरता जाणवते. काही आज काही खेळाडूंना सुट्टी नाहीये आणि कदाचित त्याचा प्रभाव या बोरगेवाडी टीमला पडला जातोय. धावा आल्या नाहीये दोन षटकामध्ये. चला घाई करा, जास्त वेळ घेऊ नका. फिल्डिंग करणारी टीम चाळकेवाडी, आपल्याकडे जास्त वेळ नाहीये. चाळकेवाडी टीम्स लगेच आपण फिल्डिंग लावून घ्यायची आहे. कमालीची आपण बहारदार गोलंदाजी पाहिली. एखाद्याला खांद्याला खांदा लावून त्याच्या पावलाला पाऊल ठेवून अगदी खांदे बुलंदा गोलंदाजीचे मजबूत आहेत आणि तशा पद्धतीनं आपण गेम पाहतो. गेम ऑन आहे. टीमचे टोटल सध्या दोन षटकांच्या समाप्तीनंतर अंकुश बाद झालाय सहा वरती आणि टोटल झाले त्या एकूण पंधरा धावा. कमालीचा आपण पाहतो षटक. या उन्हाचं आपण पाहिलं तर उन्हाळ्याचे दिवस आहेत. प्रत्येकाने कॅप्स घाला, डोळ्याला गॉगल लावा, योग्य ते वेळेला जास्तीत जास्त पाणी पेत जा, सरबत पेत जा. संतोष बॉलिंग ट्रॅकवरती आपण पाहतोय. चांगल्या पद्धतीने आपण पाहिलं तर गोलंदाजी होते. एक छोटासा मुलगा देखील आहे तिथे खेळाडू वेद आणि संकेत आपल्याला दोन छोटे खेळाडू पाहायला मिळतात. एक मिडॉन मध्ये बॉलर तयार. या बॉलवरती उडालाय, आकाशाला गवसणी घालणारा बॉल, हातामध्ये कॅच, डीप मिड विकेट मध्ये आला बॉल, घेतली कॅच, फलंदाज होईल बाद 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 बाद. ठगडीचे नाही. आज आपल्याला पोळीचा नाद पाहिजे. आज गुढीपाडवा आहे. कदाचित आमचा डीजे मास्टरला म्हावऱ्याचाच नाद असेल, असला पाहिजे. म्हावऱ्याचा नाद असला पाहिजे, मटणाचा नाद असला पाहिजे, गावठी कोंबड्याचा नाद असला पाहिजे, बॉयलरचा नाद नसावा. ह्या निस्ता कापूस खायचा, ह्या निस्ता कापूस खायचा, ह्या निस्ता कापूस खायचा. परंतु आज म्हावऱ्याचा नाद नको, आज पोळीचा नाद असावा, कारण का गुढीपाडवा आहे. प्रत्येक घरामध्ये सण केला जातो, गोडव्याचा दिवस. बॉलर तयार होतोय पुन्हा एकदा संतोष, लेफ्ट हँड बॅटर, लेटकटचा फटका. ओ my God, point मध्ये चांगली फिल्डिंग आणि बॅक टू बॅक दोन फलंदाजी ते माघारी होते आहेत. मेहंदी रंग लगती है सूखने के बाद, मेहंदी रंग लाती है सूखने के बाद, और गेंदबाज को मजा आता है सफलता लेने के बाद. हम यूं जाएंगे और यूं आएंगे, तब तक डीजे. आणि आता आपण पाहिलं तर अगदी बोरगेवाडी टीम सध्या संकटामध्ये आहे आणि एकाला संकटमोचक करावा ला बनावा लागेल. अलय अगदी मी म्हणेन एखादी गळ्यातली माल तुटली ना की सगळे मणी तुटत जातात. एखादा पाण्याची आपण वाट पाहिली ना, पाणी जर एका रस्त्याने गेलं कधीतरी त्याला वाट दिशा दिली पाण्याला पाऊस पडला की तशा पद्धतीने तो पाण्याचा झरा अगदी झुलझुल झुलझुल वाहत असतो आणि तशा पद्धतीने आपण पाहतोय. जबरदस्त बॉल, परंतु डिबेस्ट्रा कव्हर मध्ये फिल्डर आहेत अवेलेबल. दोन टप्प्याने बॉल अडवला गेला आणि धाव मिळतील ती फक्त सिंगल धाव. टीमची टोटल आतापर्यंत झाल्या स्कोर कार्डवरती फक्त आणि फक्त सोळा धावा. मागील दोन मॅच आपण पाहतोय धाव संख्या नाहीये, परंतु सध्या जास्त घाई करा, वेळ घेऊ नका मित्रांनो, खरोखर वेळ घेऊ नका, कारण का वेळ खूप अपुरा आहे, कारण का स्पर्धा थोड्याशा लेट चालल्या तर तो आपल्याला पूर्ण तो लेट मार्क आपल्याला पूर्ण कव्हर करायचा आहे. पुन्हा एकदा हळूवर बॉल, काय बॉलिंग केले या गोलंदाजानं संतोष, अप्रतिम गोलंदाजी. स्लोवर बॉल टाकतोय, प्रत्येक बॉल हा स्लोवर आहे आणि त्याच्यावरती कोणतीही मुभा नाहीये. फटके आता शोधावे लागतील, एखाद्या स्पेशलवरची आवश्यकता. पुन्हा एकदा आडव्या बॅटने फसवला, गंडवला, थांबवला, थकवला. डॉट बॉल आलाय, अजून एक येतोय इथे डॉट बॉल. फाईट पडतोय, मॅचला रंग येत नाहीये, मजा येत नाहीये, धाव संख्या होत नाहीये. धावेसाठी आता धावा धाव केलेली कष्ट मेहनत पळापळ करावी लागेल. पुन्हा एकदा पुन्हा एकदा गंडवला होता. बॅटिंग होत नाहीये यार, बॅटिंग होणं खूप महत्वाचं आहे. आम्हाला सांगितलं बोरगेवाडी टीमच्या कॅप्टन आमचे आज खेळाडू आले नाहीयेत, कारण का काही ना सुट्टी नाहीये आणि काही ना आहे. डॉट बॉल आलाय आणि धावा आल्या त्या या षटकामध्ये फक्त आणि फक्त दोन धावा. कमालीचं षटक, कारण का पहिल्या सुरुवातीच्या दोन बॉलवरती दोन विकेट घेतल्या, तदनंतर एक सिंगल, लगातारचे दोन बॉल डॉट आणि तदनंतर सिंगल. टीमची टोटल आतापर्यंत सतरा धावा स्कोरकार्डवरती. बरोबर, जे खेळतायत त्यांचाच आता मोये मोये झालाय. धावा झाल्या स्कोरकार्डवरती ते आता एकूण सतरा धावा. मजा येत नाहीये मॅचला. बॉलर विजय, आपण सध्या आपण विजय पावलेला पाहिला बत्तीस प्रीमियर लीग मध्ये धमाकेदार कामगिरी त्यांनी केली. इथे पाहू शकाल तुम्ही कदाचित लेग स्टंपच्या बाहेर गाईडलाईन पिचिंग केल्यानंतर व्हाईट बॉल. अठरा धावा स्कोरकार्डवरती. मॅचला मजा नाहीये. धावसंख्या झाली चाळीस, मजा येईल मॅचला. ब्लॉकॉनचा बॉल खोदून काढला ऑन साईडला, ऑन साईडला बॉल चालू व्हीसेप मध्ये, लॉंग ऑफ मधनं आले फिल्डर, मिळेल ती फक्त एक धाव. एक धावेची मदत, एक धावेचं योगदान, एक धावेची सहायता. सहायता करायची असेल तर धाव संख्या उभरावी लागेल बोरगेवाडी टीमला. आतापर्यंत धावा झाल्या स्कोरकार्डवरती एकही चौकार, एक चौकार फक्त आलाय आणि तदनंतर एक सिंगल डबल वरती जोर ठेवलाय दोन्ही फलंदाजांनी. लेट कट आलाय तो एक सिंगल साठी बॉल आणि पाहू शकाल तुम्ही कुंभारगाव क्रिकेट असोसिएशन अंतर्गत लायन क्रिकेट क्लब जांभुळवाडी ऐच्छित श्री नाईकबा चषक दोन हजार चोवीस पर्व क्रमांक दोन. आज नाईकबा या आपलं गा ग्रामदैवत आहे आणि त्या ग्रामदैवताच्या नावानं ही स्पर्धा भरवली गेली आहे. धावा आपण पाहतोय, फलंदाज झालाय बाद, गफलत झाली, एकोणावीस धावा स्कोर कार्ड वरती. विकेट आपण पाहू शकाल, बॉलर विजय बाद झाला इथे. सनी अगदी सस्त्यामध्ये परतला गेलाय. बरेचसे बॉल डॉट खाली, फक्त दोन धावा त्याच्या बॅटमधनं. New batter candidate. Oh my God, चांगला बॉल, चांगला बॉल रिलीज केला. प्रत्येक गोलंदाजाने अगदी खांदा मजबूत ठेवलाय आणि कमालीचा ओव्हर टाकत असताना फलंदाजीच्या पायामध्ये त्या बेड्या घेतल्यात. कमालीची बॉलिंग अटॅक्स. यावेळेस फ्लिक केलाय परंतु फक्त एक धावेसाठी. मजा नाहीये मॅचला आणि बोरगेवाडी टीमचे खेळाडू आज आले नाहीयेत आणि त्याच कारणानं नक्की काय मी वारंवार सांगतो, ही टीम खूप चांगली आहे. तिचा परफॉर्मन्स कित्येक वेळा अगदी दोन हजार तेवीस पासून असू द्या दोन हजार चोवीस पर्यंत परफॉर्मन्स चांगला राहिला आहे, परंतु आज काही खास केलं नाही या. आणि सध्या आपण पाहतोय मज्जा नाही या मॅच मध्ये. धावा झाले स्कोर कार्ड वरती एकूण वीस धावा. बॉलर तयार विजय. ओ हो हो, back of the line, what a ball, what a spell, what a fielding, third ball. कमालीची बॉलिंग, कमालीची बॉलिंग, मजा नाहीये या मॅच मध्ये. कल्पतरू चालकेवाडी Bhairavnath Borgewadi टॉस जिंकला चालकेवाडी टीमने. इथे फटका फसला गेला ह्यामध्ये बॉल डीप मिड विकेट मध्ये परफेक्ट कॅच, फलंदाज झालाय बाद. डीजी वरती त्या एकूण वीस धावा फक्त. बॉल झाले ते ओव्हर झाली आहे, ओव्हर झाली आणि फक्त वीस धावा झाल्यात बोडगेवाडी टीमच्या. सर्वाधिक चार षटकांमध्ये आजच्या दिवसामध्ये लोएस्ट स्कोरचा मॅच, मागच्या मॅचमध्ये सदतीस धावा जमवल्या ते रोखल्या देखील गेल्या जांभुलवाडी या टीमनं. आणि आता वीस धावा आणि एकवीस धावांचं लक्ष. थोडं स्पीडअप करायचं, जास्त वेळ घेऊ नका चालकेवाडी टीम, कारण का तेवढासा वेळ नाही आहे आपल्याकडे. चला नेक्स्ट मॅच साठी आपण जाणार आहोत. चला स्पीडअप ठेवायचा आहे, जास्त वेळ घेऊ नका. तोपर्यंत आपण आम्ही जाऊ नक्कीच एक सुमधुर संगीत डीजे कडे.
लावून घ्यायचा आहे, जास्त वेळ घेऊ नका, लगेच क्षेत्ररक्षण लावून घ्या. ज्याच्या माध्यमातून आम्हाला या स्पर्धेसाठी ज्यांनी प्रथम क्रमांकाचं पारितोषिक दिला त्या निवास विठ्ठलजी मोरे पंधरा हजार रोख रक्कम, द्वितीय पारितोषिक दहा हजार एक सन्माननीय श्री जयजी तानाजी शेलके आणि त्याच बरोबर विशाल रामचंद्र शेलके शेलके स्टार क्रिकेटर सर्व चषक जे आम्हाला दिलेलं आहे. कैलासवासी ईश्वर बलवंत मोरे यांच्या स्पर्धात श्री संजय ईश्वर मोरे, त्याचबरोबर यूट्यूब सौजन्य श्री राज बाळकृष्ण मोरे आणि कुमार प्रकाश प्रमोद प्रकाश शेळके, त्याचबरोबर मॅन ऑफ the T शर्टसाठी जे आम्हाला स्पॉन्सर लाभले आहेत कुमार योगेश रमेश मोरे आणि कुमार ओम गुरुप्रसाद मोरे. मंडप डेकोरेटर सौजन्य श्री राहुल विलास मोरे, त्याचबरोबर श्री सागर पांडुरंग सेले टेले, त्याचबरोबर रोहित ईश्वर मोरे. मैदान सौजन्य श्री गणेश एकनाथ सेलके आणि कुमार पवन महादेव मोरे. मालिकावीर चला थोडंसं स्पीडअप ठेवायचं, जास्त वेळ घेऊ नका. मालिकावीर चषक व रोख रक्कम सौजन्य कुमार मंगेश रमेश चोरगे फौजी आणि त्याचबरोबर समालोचन सौजन्य श्री अक्षय अनंता मोरे, त्याचबरोबर चेंडू सौजन्य कुमार संदीप बाजीराव मोरे, पंच सौजन्य श्री महेश विष्णू माटेकर. मनोरंजन बाहुले जे आपण पाहतोय मोटू पतलू ते सौजन्य कुमार अर्थव्य उदय अथर्व उदय देवरे, कुमार प्रणय यशवंत मोरे. चला मॅचला प्लीज सुरुवात करा, जास्त वेळ घेऊ नका. धावा झाल्या फक्त वीस, अरे वीस धावा झालेल्या आहेत, एकवीस धावांचं लक्ष आहे.
बॉलर नाव काय? हा नाही दिलेला, फक्त पुकारलाय, दिलेला नाही.
त्याचबरोबर पाणी सौजन्य कुमार बबन पवार, फोटोग्राफर सौजन्य संतोष राजाराम मोरे, फोटोग्राफर निलेश खाशाबा मोरे आणि एनर्जी ड्रिंक सौजन्य अंश दत्तात्रेय कळंबे. सर्वांचं ज्यांनी कोणी छोटी रक्कम दिली असेल, कोणी मोठी रक्कम दिली असेल, ज्या ज्यांनी इथे विशेष सहकार्य केलं त्यांचं मनपूर्वक आभार. तो चलते दोस्तों मैदान की तरफ, जो कि चौबीस गेंदे और इक्कीस रन की आवश्यकता. पहली गेंद हल्के हाथों से खेला और उसी के कारण पहली गेंद लगभग हम देख रहे फिलहाल डॉट के नाते हुए शुरुआत हो चुकी है डॉट गेंद के साथ. मजा आने वाला है, लो स्कोर का मैच है, बड़ा बनाना चाहते हैं तो विकेट लेना और रन कम देना बहुत जरूरी.
ये देखिए फिर एक बार हल्के हाथों से, भाई ये बल्लेबाज को फिलहाल कुछ समझ में नहीं आ रहा है क्या हो रहा है मैदान में, क्योंकि दो बैक टू बैक गेंदे। देखिए लो स्कोर का मैच, इस तरीके से गेंदबाजी करेंगे तो बिल्कुल हावी हो सकते हैं गेंदबाज. नेक्स्ट गेंद, ये देखिए बड़ा संपर्क खेला था, बल्ले का मुंह खेला था, पर बिल्कुल यहां से गेंद जाते हुए डॉट. कमाल की गेंदबाजी, इस तरीके से गेंद डाली है, मैच में चाहिए, मैच में रोमांच लाइए और शायद इस मैच में रोमांच आ सकता है. देखिए बल्लेबाज को बाएं हाथ के बल्लेबाज जिनका नाम है श्रीकांत और उनके साथ ही साथ अब तीन लगातार गेंदे डॉट. कमाल की गेंदबाजी गेंदबाज विकास के द्वारा. ये देखिए बड़ा मुंह खोला, तोप का खोला, उछल का बोला, जा भाई जा, यस इसका टोला चरण. डॉट खाने के बाद देखिए भाई ये शेरे भूखा शेरे जवानी में आया और दिखाया अपना दमखम. एक बार देखिए फुल टॉस बॉल, गेंद जाती हुई चंद्रयान तीन क्या तीन के लिए उछाल कर फिर एक बार बैक टू बैक लगातार फुल टॉस के ऊपर प्रहार और छह रन. गेंद द्यायचे जल्द से जल्द तेजस, चलो बॉल लगेच द्यायचा आहे, जास्त वेळ घेऊ नका, बॉल लगेच द्या. कमाल का ये बल्लेबाज भाई, देखिए तीन गेंदे डॉट थी, उसके बाद दो बॅक टू बॅक छक्के. आणि त्याचबरोबर या स्पर्धेसाठी ज्यांनी विशेष सहकार्य उमेशजी मोरे, अनिलजी मोरे, शंकरजी मोरे, सुरेशजी मोरे, अजयजी यादव, रघुनाथजी मोरे, सचिनजी मोरे, त्याचबरोबर अजयजी मोरे, अक्षय मोरे, सागर मोरे, अतुल मोरे, करण मोरे, रोशन मोरे, प्रेम मोरे या सर्वांचं विशेष कार्य, विशेष सहकार्य राहिलं या स्पर्धेला आणि सर्वांचं आपण पुन्हा एकदा स्वागत करूया. बैक टू बैक दो छक्के लगा चुके बल्लेबाज जिनका नाम है श्रीकांत, जिन्हें तीन गेंदे डॉट खाए थे, उसके बाद देखिए नई गेंद जा चुकी है, क्योंकि जो गेंद गई वो सीधी बाहर गई है. कमाल की है देखिए, जो कि अच्छी टूर्नामेंट कुंभारगांव क्रिकेट एसोसिएशन के माध्यम से लायन क्रिकेट क्लब. इस बार देखिए फिर एक बार कमाल का बल्लेबाज, तीन गेंदे बैक टू बैक. शीला जवान होती है, मुन्नी बदनाम होती है, शालू ठुमका लगाती है और उस ठुमके से पूरी दुनिया बिगाड़ सकती है. तो भाई ऐसे खिलाड़ी श्रीकांत जैसा back to back back to back back to back छक्के क्यों नहीं लगा सकता है? तब तक ठोक दीजिए.
देखिए पहाड़ में मंडल, आज का ये मंगल का दिन है और मंगल में दंगल फिलहाल हम देख रहे हैं। तीन गेंदे छक्के, छक्के के साथ टीम का टोटल हो चुका है फिलहाल अठारह रन बगैर कोई नुकसान पर। क्या कमाल की गेंद बल्लेबाजी होती हुई अभी यहाँ पे गेंदे बच्चे अठारह अठारह में जीतने के लिए आवश्यकता है खाली तीन रन की। कमाल की बल्लेबाजी की हमने देखा कि श्रीकांत को तीन गेंदों के ऊपर चकमाया था, पर अब आ चुके स्ट्राइक के ऊपर गेंदबाज तैयार हो चुका है। लेग स्टंप के शायद अतिरिक्त बाहर गेंद है, एक सिंगल मिलेगा और एक सिंगल के साथ टीम का टोटल हो चुका है फिलहाल उन्नीस रन। अभी भी दो रन की आवश्यकता बनाना, इक्कीस रन ना खुश रहेंगे मैं कहूंगा बिल्कुल। यहाँ पे गेंदबाजी करने वाली टीम जिन्होंने अच्छी बल्लेबाजी नहीं की, उसके बाद देखिए खराब प्रदर्शन हो चुका है। हवा में गेंद जरूर है और शायद एक टप्पा गेंद फील्ड किया और तब तक मिलेगा एक हिसाब किताब मैं कहूंगा बराबर हो चुका है। इक्कीस रन बनाने, बीस रन हो चुके स्कोर कार्ड के ऊपर। अच्छा प्रदर्शन मैं कहूंगा देखने के लिए नहीं मिला, क्योंकि पहले बल्लेबाजी करते समय बीस बीस रन, उसके बाद देखिए श्रीकांत ने अच्छी बल्लेबाजी इस मैच में नजर आई। हवा में गेंद, कैच की मांग है, एक हाथ से पकड़ना चाहते थे पर हाथ अपना मजबूत बनाओ फिर कैच लीजिए, और उसी के कारण ये आसान सा ये मैच आसान हो गया और चालकेवाड़ी टीम इन्हें आसानी के साथ इस मैच को जीता। कमाल का यह मैच देखने के लिए जरूर अच्छा नहीं मिला, क्योंकि अच्छी बल्लेबाजी देखने के लिए मिली श्रीकांत, जिन्होंने बैक टू बैक तीन छक्के लगाए और अपने काबिल काबिल किया मैच। और मैन ऑफ the match के सही हकदार होता है जिन्होंने अच्छी गेंदबाजी की, जो गेंदबाज का नाम है सांग मला बोलायचं नाव
दोन रन दिले संतोष.
कोणाला द्यायचे रे? आणि त्याचबरोबर जाऊया मॅच, दोन्ही टीमचे कॅप्टन्स यायचं आहे, चालकेवाडी टीम्स आणि जांभूळवाडी टीम्स, आणि टॉससाठी आपण आमंत्रित करूया. चला तीन तीन ओव्हरचा मॅच असणार आहे. दोन्ही टीमचे लगेच दोन्ही कॅप्टन्स यायचं, आपण लगेच जास्त वेळ घेऊ नका. हडलं बॅड लक, चांगला खेळ करू शकले नाही आहेत खऱ्या अर्थानं बोरगेवाडी टीम, कारण त्यांचे खेळाडू नव्हते. आणि टॉससाठी आपण जातोय. चला टॉस करून घ्यायचं. टॉस का बॉक्समध्ये अदर सूर्यांशी आपण कुठे असाल तर आपण टॉस का बॉक्समध्ये जा, टॉस घ्या. चला लगेच टॉस घ्यायचा आहे, पाहुण्याची शुभ असते. चालकेवाडी आणि जांभूळवाडी हे दोन संघ असणार आहेत.
हॅलो, येस, नक्की चाळकेवाडी विपक्ष जांभूळवाडी या दोन्ही संघादरम्यान लढत असेल, जिथे मात्र आजची स्पर्धा आपण पाहतोय खऱ्या अर्थाने कुंभारगाव क्रिकेट असोसिएशन अंतर्गत लॉयन क्रिकेट क्लब जांभूळवाडी आयोजित श्री नाईकबा चषक दोन हजार चोवीस पर्व क्रमांक दोन आपल्या भेटीला एक खूप चांगलं आयोजन आपण पाहतोय.
लगेच.
खऱ्या अर्थाने लगेच महत्व.